Hello, welcome to. तर आता गोबीची भाजी कशी बनवावी, तर चला मी सांगते तुम्हाला. आपण तुरीची डाळ नाही तर तुरीच्या डाळीचं कणूर घेऊया. कणूर घेतल्यानंतर आपण ते भिजू घालूया. भिजू घातल्यानंतर ते आपण मिक्सरमध्ये घालून काढून घेऊया. मिक्सरमध्ये काढायच्या अगोदर त्याच्यात जिरं, लसूण टाकून घेऊया. त्याचा पेस्ट एक तयार करून घेऊया. नंतर जो कणूर भिजू घातलेला होता तो त्याच्यात टाकून घेऊया. टाकल्यानंतर मिक्सरमध्ये मस्तपैकी त्याचं एक प्रकारे पेस्ट पुऱ्याचा तयार करून घ्यायचा. नंतर गोबी चिरायची, पानगोबी. पानगोबी चिरल्यानंतर धुवायला पण ती टाकायची. हा कणूर तुरीच्या डाळीचा आहे. तुरीच्या डाळीचा नाहीतर आपण चवळीच्या डाळीचा पण घेऊ शकतो, आपल्या इच्छेनुसार. गोबी कापल्यानंतर कढईमध्ये तेल टाकून, कढईमध्ये तेल टाकून तेल तपल्यानंतर थोडंसं जिरं, जिरं गोबी टाकून द्यायची, धुवून धुवून धुतलेली गोबी. आणि गोबीला असं डीप थोडंसं दाबून तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं आणि चम्मच त्यानं सुरूच राहू द्यायचं. तर गोबी असे झालेले असेल तेव्हा ते पेस्टमध्ये हळद, मीठ, मिरकूट आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि सुंदर प्रकारे असं एक मिक्सचर करून घ्यायचं, त्याचा रंग येईन तोपर्यंत. तर तोपर्यंत आपली गोबी पण पाहत राहायची. गोबीमध्ये आपण पहिले सांबार टाकून घेऊया. सांबार टाकल्यानंतर ते पेस्ट मिक्स केलेलं होतं ते आपण गोबीमध्ये आथून घेऊया आणि ते मिक्स टाकल्यानंतर गोबीला चमचा नको द्यायचा, पहिले ते एका प्लेटनं झाकून ठेवायचं, मगच तो त्याला चमचा दिलेलं बरं पडते. तर तुम्हाला कधी आमचे चॅनल आवडत असेल किंवा गावाकडच्या भाज्या कशा करता त्या पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. नंतर आपण गोबीसोबत ते मिक्स करून घेऊया. त्याचा एक प्रकारे एक मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर पाहायचं की आपला खाली गॅस हे ना हो, जळो ना ते. तर एक सुंदर प्रकारे असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर पण त्याच्यात एकतर ताटली ठेवून द्यायची झाकण. ताटली ठेवल्यानंतर मिक्स करू करू आपली सुंदर प्रकारे गोबीचं बेसन कसं करता ते तयार होऊन जाते. पानगोबीचं बेसन कसं करता, आणि हे बेसन खूप प्रोटीन आहे याच्यात, कारण की डाळ आहे तर हेल्दी पण आहे आणि मेनली घरामध्ये बनवलं जातं सोपी पद्धतीनं, फारसा टाईम पण लागत नाही. आणि हे बघा, तुमच्या भाजीचा प्रश्न मी ना कसा सोडवला, पटकन सोडवला ना. तर गोबीचं बेसन झाल्यानंतर चम्मच करत राहायचं, थोडंसं मोकळं मोकळं होऊ द्यायचं. आणि हे गोबीचं बेसन ना आपण जेव्हा ताटात घेतो ना जेवायला, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून पण खाल्लेलं चालते. ते सुंदर प्रकारे असं गोबीचं बेसन. Thank you for watching this video. Love.